नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
जामखेड तालुक्यातील हळगांव येथे श्रीनाथ म्हस्कोबा व माता जोगेश्वरी यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. जामखेड तालुक्यातील हळगाव परिसरात करगळ वस्ती या ठिकाणी श्रीनाथ म्हस्कोबाचे भव्य असे मंदिर आहे. या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त 2 दिवस धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. या ठिकाणी पारंपरिक ढोल, ताशा, सनई, बँड पथकाच्या निनादात देवाची सजवलेल्या पालखी काढण्यात आली व त्यानंतर मानाचे मानकरी यांच्या हस्ते देवाला हळद लावून नाथ म्हस्कोबाचा व माता जोगेश्वरीचा विवाह सोहळा संपन्न झाला व यानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर पारंपरिक वाद्याच्या गजरात देवाचा छबिना निघाला. देवाच्या घोषणांनी व फटाक्यांच्या आतिषबाजीत परिसर दुमदुमून गेला होता. या ठिकाणी हजारो भाविक उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना मानकरी दगडू शिंगाडे म्हणाले की देवावरील श्रद्धेपोटी भाविकांचा ओघ दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. दादा महाराज करगळ यांचे कार्य चांगले आहे. भाविकांना त्यांनी भक्तिमार्ग दाखवला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळातही करगळ महाराज भाविकांची सेवा करतील अशी मनोकामना त्यांनी व्यक्त केली आहे. तसेच या उत्सवात यावर्षी भाकीत वर्तवले जाते. पाऊस कोणत्या नक्षत्रात किती पडणार आहे, शेतकऱ्यांनी कोणते पीक घेतले पाहिजे, येणाऱ्या काळात काय खबरदारी घेतली पाहिजे असे भाकीत सांगितले जाते आणि यावर शेतकरी बांधवांनी विश्वास असल्याने त्यांनी बोलताना सांगितले. यावेळी देवस्थानचे प्रमुख दादा महाराज करगळ बोलताना म्हणाले की या ठिकाणी मानाचे सर्व मानकरी आमच्या विनंतीला मान देऊन दरवर्षी येतात व हा उत्सव पार पाडतात आणि मानकरी हा या कार्यक्रमाचा प्रमुख घटक आहे. ते जे बोलतात त्याच पद्धतीने आम्ही धार्मिक कार्यक्रम करत आहोत. तसेच विविध भागातून येणाऱ्या भाविकांच्या मदतीने हे तीर्थक्षेत्राचा विकास झाला आहे. या ठिकाणी श्रद्धेने भाविक येतात व देवाला साकडे घालतात, त्यामुळे त्यांच्या जीवनातील अडचणी सुटतात. त्यासाठी भाविकांनी देवावर भाव ठेवला पाहिजे. या ठिकाणी सर्व मानकरी भाविक भक्तांचे त्यांनी आभार मानले. यावेळी या कार्यक्रमाचे मानकरी दगडू शिंगाडे, नाना तरडे, बापू बुरुंगुले, लाला हटकर, पोपट ढवाण, राऊस जमदाडे, हनुमंत जमदाडे, भाविक कैलास रसाळ, शिवाजी लटपटे, बाळासाहेब वीर, खंडू तांबे, मल्हारी तांबे, महादेव तांबे, तेजस तांबे, नाना मोरे, मधु लांडे, धुळा तांबे यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.